नमस्कार पब्लिक, कसे काय? कसे काय? नमस्कार मंडळी, कसं काय? बरे ना? सो पहिली गोष्ट, खूप दिवसांनी आपला व्लॉग येतोय. तो का येतोय आणि इतके दिवसाची एवढी मोठी सुट्टी माझी का झाली, हे सगळं तुम्हाला मी एकदम सविस्तर सांगणार आहे. मागनं जे आवाज येत आहेत त्याला इग्नोर करा, कारण हे आवाज आता सतत आपल्या व्लॉग्समध्ये येत राहणार आहेत. सो I hope तुम्ही लोक मला माफ कराल की इतके दिवस व्लॉग नव्हता, मी अचानक गायब झाली होती. सो आता ते रेग्युलर राहणार आहेत. दुसरी गोष्ट, आज आहे 28 मार्च. आपल्या मुंबईत होळी केव्हाच झाली आहे, पण आज इथे होळी आहे, इथे रंगपंचमी आहे. उद्या पाडवा आहे, आज रंगपंचमी आहे. सो माझ्यासाठी सुद्धा ते नवीन आहे की अरे होळी तर गेली आहे आणि इथे आता रंगपंचमी कशी. सो तेही तुम्हाला आज बघायला मिळणार आहे. आजचा हा व्लॉग झाला की मी तुम्हाला एक व्लॉग सविस्तर सांगणार आहे की इतके दिवस व्लॉग का येत नव्हते आणि व्लॉग का बंद होते, त्याच्या मागची काय कारणं होती. क्लिप्स पण आहेत माझ्याकडे, ते पण मी अटॅच करणार आहे. सो आज तुम्ही माझ्यासोबत जॉईन व्हा आणि आपण बघूया आज इथे रंगपंचमी कशी खेळली जाते इथल्या स्टाईलमध्ये. So let's go. इथे तुम्ही काय करता? ओके गाईस, ओके सो मी तुम्हाला आता सांगते की इथे काय 3-4 तोंड आहेत. भूमी हाय कर, नंदू हाय कर, नंदू, आणि हा आहे प्रिन्स. हे काय 3-4 तोंड आहेत, ती सतत आपल्या व्लॉग्समध्ये दिसणार आहेत. सो हे न्यू मेंबर्स आहेत आपल्या व्लॉग्सचे आणि ही बाकीची तोंड दिसू शकतात आपल्याला वरचे वर. सो if तुम्ही लोक आलात खेळायला, सो ही तोंड नक्की दिसतील. सो कसं वाटतंय खेळून गाईस? बघू शकता माझी काय कंडिशन आहे. Okay, hi everyone, say happy Holi, happy Holi.
Take me back to California. I wanna go back to 20.
18. I wanna go back to when I was happy. So take me back to California, please. Take me back. Take me back.
तुम्ही नक्की करताय काय?
आम्ही बलून फुगवतोय. ताई ताई, अरे बलून कोण फोडतोय? ताई, जरा तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव परत एकदा सांगा.
ओके, सो माझ्या चॅनलचं नाव आहे Sakshi aani Barrch Kahi. So सगळ्यांनी जोरात ओरडा, subscribe to Sakshi and Barrch Kahi. Sakshi.
Subscribe to Sakshi.
Okay, so चॅनलच्या नावाची वाट लागलेली आहे, पण मुलांचं तरी मन राखा आणि प्लीज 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 माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो जसं मी तुम्हाला सांगितलं की ऑलमोस्ट एक वर्षा गॅप पडला आहे व्लॉग्सना आणि व्लॉग्स का येत नव्हते, कशासाठी येत नव्हते, ते सगळं तुम्हाला मी एका व्यवस्थित मॅनेज केलेल्या सेगमेंटमध्ये सांगणार आहे. आणि बेसिकली आता आपले व्लॉग्स नक्की येत राहतील. आणि त्या गेल्या काही एका वर्षात काय काय झालं ह्याच्यासाठी मी क्लिप्स जमा करून ठेवलेले आहेत. सो ते क्लिप्स नक्की टाकून त्याचे 2-3 पार्ट्स जसे होतात तसं मी तुम्हाला नक्की सांगेन. सो I hope तुम्हाला आता हे व्लॉग्स आवडतील आणि तुम्ही आता मला सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकता मागे मला ओलं केलं जातं आहे, माझ्यावर पाणी मारलं जातं आहे. माझ्यासाठी हा खरंच नवीन एक्सपिरियन्स आहे. सहसा मुंबईमध्ये ज्या दिवशी होलिका दहन होतं त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही रंगपंचमी खेळतो, पण आज 15 दिवसानंतर इथे शिमगा होळी साजरी केली जाते. सो हे थोडं वेगळं आहे, पण मजा येते हे सुद्धा एन्जॉय करायला. सो गाईज, कसं वाटतंय? तुम्ही केव्हापासून खेळताय होळी?
मगासपासून.
किती वेळ झाला?
झाले 2 तास.
2 तास. ओके, हे माकड झाले तिथे.
परत पाणी खराब करतोय.
नंदू नाही नाही, तेच नको बोलू, भांडतेस तेही ब्लॉग मध्ये.
तिथं भांडण कळलेली आहे सगळ्यांना. भांडत का?
सो तुम्ही बघा हे किती सुंदर आहे. लाईक मी सुद्धा लग्न झाल्यापासून पहिल्यांदा ह्या साईडला आलेली आहे आणि खूप छान वाटतं आहे. काहीतरी पीस माइंडिंग आहे, पीसफुल आहे, खूप छान आहे. आणि इथे मुलांची मस्ती चालू आहे. ही पण एक आहे जी आपल्या ब्लॉग्समध्ये दिसत राहणार आहे. थोड्या वेळाने आम्ही ना रस्त्यावरती रोमाट नावाचं काहीतरी आहे, मलाही नाही माहिती ते काय आहे, सो ते बघायला जाणार आहोत. सो ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि ती इकडच्या शिमग्याची होळीची शान आहे. प्रत्येकाच्या गावाला किंवा प्रत्येकाच्या रिजनमध्ये काही ना काही ती होळीचा प्रकार असतो. त्याचप्रमाणे इथे रोमाट आहे. सो ते इंटरेस्टिंग असेल. आई तेच सांगत होती की आपण आता रोमाट बघायला जायचं आहे, तेही सगळ्यांना दाखव आणि तेही सगळ्यांना नक्की नक्की आवडेल. I hope तुम्हाला सगळ्यांना आवडेल. आता मी घरी आली आहे 2 मिनटासाठी एका स्पेशल माणसाला तयार करायला. सो तो स्पेशल माणूस मी तुम्हाला दाखवते कोण, पण त्या स्पेशल माणसाचा चेहरा तुम्हाला इतक्यात दिसणार नाही आहे. ओके, हा आहे तो स्पेशल माणूस. ओके,
लावणारच नाही. नाही ना, बाबूच्या जाणारच नाही, आम्हाला माहिती आहे ना.
ओल आतमध्ये नका येऊ.
चला चला भाभी काय लावणार?
आले आले. माकडं बघा, माकडं.
अरे अरे बरोबर प्रिन्सला लाव थोडा, प्रिन्सला. प्रिन्सने सगळं काढलंय प्रिन्सने.
आता बसा.
कुठे गेले?
काय माहिती कुठे गेले. नाही, घरात नाही आहेत. मागच्या दारी आहेत का बघ.
ताई, तू गोरी गोरी पान आहेस, जाणार नाही कलर, लाल कलर लावलायस तो. मला नको.
तुम्ही बघू शकता की यांचं काय चाललंय. हे आपलं अख्खं घर आहे, ते फिरतायत आणि त्यांचा हट्ट असा आहे की त्यांना इकडेच खेळायचं.
पाले पाले नाही, कुठे नाही.
बाहेर गेलेत मग.
शूटिंग घेऊ ना.
व्हिडिओ काढतोय ना.
व्हिडिओ काढला, चालू आहे व्हिडिओ. ओरडा ना रे जरा.
हॅपी होली.
पाणी नको रे.
ते हात दाखवा सगळ्यांनी, हात दाखवा.
हात कसे करून दाखवायचा?
चला हात दाखवा सगळ्यांनी, चला हात दाखवा सगळ्यांनी, सगळ्यांनी हात दाखवा, हात दाखवा. ओरडा ओरडा सगळ्यांनी जरा. मस्त आला फोटो. थांबा चल, थांबा, पुढे तरी टाका टाकून दे.
बाबांची होळी होते.
आतमध्ये बसला काय बारक्यात घेतलाय. अगं लाव, बघत लाव.
पुढे नामदेवाचं पोरग आहे, नामदेवाचं मरे.
आम्ही बघायला जातोय रोमाट. Let's see रोमाट काय आहे. मी खूप एक्सायटेड आहे, सगळेच एक्सायटेड आहेत. सगळ्यांनी बघितलं आहे, पण मी आणि आरती ताईने आजपर्यंत रोमाट बघितलेलं नाही आहे.
तुझ्यासाठी मी थांबले.
चला.
शी जाते ना ग ते मरतायत व्हिडिओ काढतो.
काय असतं ते मी पण पहिल्यांदा बघितलं, आरतीने ताईने सुद्धा पहिल्यांदा बघितलं आहे. आणि I hope तुम्हाला रोमाट आवडलं असेल. आता जरा तोंड धुते, कारण तो कलर तोंडावर थोडासा बर्न व्हायला लागला आहे. सो फेस बर्न व्हायच्या अगोदर मी थोडं फेस धुते. सो मला नक्की कमेंट करून तुम्हाला सांगायचं आहे की रोमाट तुम्हाला आवडलं का आणि तुमच्याच भागात रोमाट असं काही सेलिब्रेट केलं जातं का. Now we are end of the day. आजचा दिवस संपतोय आपला. संध्याकाळचे 6:30 होत आहेत. व्लॉग लवकर संपवते कारण भयंकर दमायला झालं आहे आणि मुळात कलर्समुळे थोडं फेसला बर्निंग व्हायला लागलं आहे. पण सो एव्हर मजा आली, खूप छान वाटलं. खूप वर्षां म्हणजे मला जितकं आठवतं आहे, माझे वडील ज्या वर्षी गेले त्या वर्षापासून मी होळी नाही खेळली होती आणि आज इतक्या वर्षानंतर मी पुन्हा होळी खेळले तर खूप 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 छान वाटतं आहे. आणि माझ्या वडिलांची आठवण आली मला आज अचानक, कारण होळी होत असायची तेव्हा ते खूप स्पेशली माझ्यासाठी त्यांच्या कंपनीत बनलेले कलर्स घेऊन यायचे, जे एकदम सेफ असायचे. माझ्यासाठी बलून्स रेडी करायचे, पिंपत तयार करायचे, ज्याने की आम्ही सगळी लहान मुलं त्याच्यात खेळू. आणि मग होळीची पार्टी झाली की आम्हाला सगळ्यांसाठी काही ना काही नाश्ता असायचा मस्तपैकी, वडापाव किंवा जे काही आपल्या मुंबईत जे काही चालतं ते. So I really miss today. माझ्या वडिलांना खूप खूप मिस केलं मी आज, पण छान वाटलं की चिल्लर पार्टीसोबत आज माझी होळी साजरी झाली आहे. आणि I hope तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल. खूप दिवसांनी व्लॉग टाकते, माहिती नाही कसा प्रतिसाद मिळेल, किती लोक फॉलो करतील, किती लोक लाईक करतील. सो अपनी बात की बात, if you like then please do subscribe आणि माझ्या चॅनलला नक्की कमेंट करत राहा. काही चुकतं आहे खुपतं आहे तर तेही सांगत राहा, आणि डेफिनेटली जसं मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की जे काही या एका वर्षात झालं त्याचे पार्ट्स येतील. मी तुम्हाला नक्की सांगेन की आपला व्लॉग का थांबला होता इतके दिवस, काय कारणं होती व्लॉगसाठी. खरं सांगू तर आज व्लॉग करताना खूप कन्फ्यूज व्हायला होत होतं, कळत नव्हतं की काय बोलायचं, म्हणजे मला आठवतच नव्हतं मुळात की व्लॉगची सुरुवात कशी करतात. आणि खरं सांगेन, एकदम खरं, व्लॉग सुरू करायचा हे माझं एक आठवड्यापासून सुरू होतं. मी व्लॉग सुरू करते, मी व्लॉग सुरू करते, पण कॉन्फिडन्स येत नव्हता किंवा मी खरंच विसरली की व्लॉग सुरू कसा करतात किंवा आपण काय बोलायचं.
जेन्युनली मी विसरली होती, पण जसा फोन उभा केला हातात आणि कॅमेरा मी सुरू केला, आपोआप सुचलं की मला काय बोलायचं आहे, काय नाही बोलायचं आहे. सो नक्कीच तुम्हाला आवडेल आणि प्रयत्न नक्की राहील माझा की आता रेग्युलर राहायचा. अगदी डे टू डे व्लॉग्स नाही येऊ शकत जे पूर्वी येत होते, पण हा हफ्त्यातून 2-3 व्लॉग्स नक्की येतील. उद्या इथे पाडवा आहे, सो पाडव्याचा व्लॉगसुद्धा नक्की बनेल. जर सगळ्या गोष्टी लाईनअप ज्या आहेत त्या व्यवस्थित झाल्या तर नक्की पाडव्याचा पण व्लॉग बनेल. पण आजचा हा व्लॉग स्पेशली ह्याच्यासाठी हे सांगायला की I am back. So please support करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉग सकट. तोपर्यंत टाटा, बाय.